समाजातील अंतिम घटकातील नागरिकांना शासकीय योजनांचा लाभ मिळावा व त्यांच्या सर्व समस्या सोडवून त्यांना न्याय मिळावा हाच हेतू राज्यातील भाजपा शिवसेना सरकारचा आहे, असे प्रतिपादन ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी केले आहे. खामगाव येथील श्रीहरी लॉन्सच्या भव्य सभागृहात शासन आपल्या दारी योजना जनकल्याणकारी सर्वसामान्यांच्या दारी हा कार्यक्रम दिनांक पंचवीस मे दोन हजार तेवीस रोजी पार पडला. यावेळी अध्यक्षीय भाषणात आमदार आकाश फुंडकर बोलत होते. यावेळी मंचावर आमदार आकाश फुंडकर, जिल्हाधिकारी भाग्यश्री विचपुते, तहसीलदार तथा उपविभागीय अधिकारी अतुल पटोळे, गटविकास अधिकारी राजपूत, नगरपंचायत मुख्याधिकारी जयश्री काटकर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. या शिबिरात शासनाच्या विविध योजना राबविणे उपविभागीय कृषी अधिकारी व्यवहारे, तालुका कृषी अधिकारी देसले, सी डी पी ओ वाघ, तालुका अधिकारी खंडारे, गट शिक्षणाधिकारी खरात, दुय्यम निबंधक पवार, जिल्हा परिषद उपअभियंता गुडदे, पशुवैद्यकीय अधिकारी अवताडे, उपमुख्य अधिकारी सूर्यवंशी, नायब तहसीलदार विजय पाटील, नायब तहसीलदार हेमंत पाटील, नायब तहसीलदार पवन पाटील, नायब तहसीलदार गजानन बोरले, भगत पुरवठा निरीक्षक यांचे सर्व विभागाचे प्रमुख अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. यावेळी प्रतिनिधी स्वरूपात विविध योजनांच्या लाभार्थ्यांना लाभाचे वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले व उर्वरित सर्व लाभार्थ्यांना कार्यक्रमस्थळी विभागनिहाय लावण्यात आलेल्या कक्षांवर लाभार्थ्यांना प्रमाणपत्र देण्यात आले व लाभाचे वितरण करण्यात आले. यावेळी बोलताना आकाश फुंडकर म्हणाले की, राज्य सरकारने मागील काही बिघडलेली घडी सुरळीत करण्यास सुरुवात केली असून प्रत्येक तळागाळातील घटकांपर्यंत शासकीय योजना पोहोचवण्यासाठी शासनाने शासन आपल्या दारी असे विशेष अभियान सुरू करून शासनाच्या सर्व योजनांचा अंतिम घटकातील लोकांना लाभ देण्याचा प्रयत्न केला आहे. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.